इथे मस्त खेकड्याची आमटी झालेली आहे आपली. तर ही तुम्ही बघू शकता किती सुंदर आमटी झालेली आहे आणि खेकड्यांचा रंग पण बघा किती ओरिजिनल आणि सुंदर दिसतोय. वा, मस्तच. तर हे खेकडे आपण कसे बनवायचे ते मी तुम्हाला आजच्या भागामध्ये दाखवणार आहे. तर खूप छान पाऊस पडतोय बाहेर आणि शरीरामध्ये आपल्याला गरमाईची गरज असेल तर आपण ही खेकड्याची आमटी खायची, खूपच चविष्ट लागते. आणि आपल्याला हे बघा इथे मी खेकडे आणलेले आहेत. मी दादांकडे गेली, त्यांच्याकडे खेकडे घेतलेत. त्यांना आधीच सांगितलं होतं की हे बघा व्यवस्थित काढून त्याचे आंगडे वगैरे तोडून द्या. तिथे टोपलीत त्यांनी काढले हे सगळं. आणि आता हे बघा हे कसे तोडून देत आहेत. त्याचे ते आंगडे असतात ते आपण त्यांच्याकडूनच तोडून आणायचे. पिशवीत भरतायत दादा. अजून एक आपण घेतलेले, हे मोठे मोठे आंगडे त्यांच्याकडनं तोडून घेतलेत आणि आपण पाय आहेत ना ते तसेच ठेवलेत, ते आपण घरी गेल्यानंतर साफ करायचे आहेत. हे बघा आता हे आणलेले आहेत खेकडे घरी, पातेल्यामध्ये काढलेत. हे सगळे काढून घ्यायचे आपण आणि नळाखाली पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. हे पातेल्यात खेकडे काढलेत, ह्याच्यात पाणी सोडले आणि हे नळाखाली आपण छान धुवून घेणार आहोत. हे बघा कसे चालताना दिसत आहेत. हे असे नळाखाली छान व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्याला माती लागलेली असते, ती आपण सगळी साफ करून घेणार आहेत. तर या आहेत माझ्या सासूबाई. खेकडे साफ करण्याचं काम आम्ही त्यांच्याकडेच दिलेलं असतं. दरवेळेला खेकडे आणले की त्या व्यवस्थित साफ करून देतात. हे बघा कसे चालतायत खेकडे. असे जिवंत खेकडे घ्यायचे आणि मोठे खेकडे घ्यायचे. तर ही आहे खेकड्यांची नांगी, त्याला अशा दोऱ्या बांधलेल्या असतात, ते आपण व्यवस्थित काढून घ्यायचे सगळं. हे बघा हे किती स्वच्छ धुतलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे धुवून घेणार आहोत. हे सगळ्या आंगड्या काढल्यात. वा, खूप छान घेतलेले आहे, सुंदर. हे बघा किती छान दिसतोय हा खेकडा. आहा, हे एक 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 व्यवस्थित त्यांनी आधी माती काढून धुवून घेतले आणि मग आपण हे एका पातेल्यात जमा केलेत. हे बघा खेकडा बाहेर चाललाय. हे असे जिवंत खेकडे असतात, अशाच प्रकारचे खेकडे आपण घ्यायचे. आमच्या गिझरच्या सिलेंडरच्या मागे चाललेत खेकडे. अरे पकडा, पाणी टाकलंय त्याच्यावरती. तो इकडनं गेला आणि तिकडनं बाहेर आलाय तो. असे सगळे आता ह्या नांग्या काढतायत त्याच्या. छोटे छोटे पाय जे असतात ते पाय काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण उलटा खेकडा पकडायचा आणि त्याला ट्विस्ट करायचं आहे. बोटांच्या साहाय्याने आपण त्याला असं ट्विस्ट करायचं, म्हणजे ते लगेचच तुटतात.
हे बघा, हे ओढून काढून घेतलेलं आहे असं आणि एक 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 आपण तोडून इथे पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे खेकडे व्यवस्थित पाय तोडून त्यांनी साफ करून मला दिलेले आहेत. असं सगळं काढून घेतलं आहे. ह्याची सगळी माती काढून घेतली बघा, किती स्वच्छ धुतले. आता परत हे नळाखाली धुवायचे. ही सेकंड बॅच काढली आपली, ते सुद्धा काढलेत नळाखाली आणि व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. त्याला हे दोरे बांधलेले असतात, ते दोरे त्यातनं आपण काढून सोडवून घ्यायचे आणि छान धुवून इथे सगळे तयार आहेत. आणि छोटे छोटे जे पाय असतात ते आपण वेगळे काढायचे आहेत आणि नांग्या आणि खेकडे आपण एका पातेल्यात वेगळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे सगळे पाय जमा झालेले आहेत. आता हे स्वच्छ धुतलेले पाय आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आपण ते. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये हे सगळे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी वाटते तोपर्यंत हे बघा इथे साफ करण्याचं काम चालू आहे. ह्याच्यामध्ये आपण असं चमच्याच्या साहाय्याने त्याच्या मागची पाठ आहे ना ती काढून घ्यायची. अशा प्रकारे हे उकलून घेतले आणि ती पाठ काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा काळ्या पाठीचे खेकडे घ्यायचे, चवीला खूपच छान लागतात. आणि समुद्री खेकडे घ्यायचे, समुद्री खेकड्यांची चव खूपच सुंदर असते. ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे खेकडे मिळतात, पण ह्या वेळेला आम्हाला हे खेकडे मिळालेत. त्याच्या आतमध्ये अशी घाण असते, आपण ही सगळी काढून घ्यायची. तर हा तुटला आहे आता बघा, तो काढायला गेल्यानंतर हा थोडासा तुटला आहे. खूपच कडक असते त्याची पाठ, ते बोटाला पण टोचतं. ते चमच्याच्या साहाय्याने काढायला गेलं तर ते तुटलं आहे. आपण अशा प्रकारे साफ करून घेतलेत. नंतर इथे आपण घेतलेत छोटे छोटे पाय त्याचे खेकड्याचे, ते मिक्सरमध्ये चांगले वाटून घेतलेत आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी छान बारीक वाटल्यानंतर आणि ते हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतले, त्याच्यावर मी चाळणी ठेवलेली आहे. आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. ह्या पाण्यामुळेच खरं खूप टेस्ट येते त्या खेकड्याच्या आमटीला, खूप चविष्ट असतं आणि पौष्टिक असतं. सगळा अर्क हा या पाण्याचा आपण काढून घ्यायचा आहे. नंतर हा चोथा जो राहिला त्यात आपण थोडंसं पाणी परत घालून परत गाळून घ्यायचं आहे. तर आता इथे घेतलं आहे मसाला करायला घेतला आहे. तर इथे कांदे घेतलेत मी तीन मोठे मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, तीन टोमॅटो घेतलेत, एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतली आहे बारीक चिरून, त्यानंतर आल्याचा तुकडा घेतला आहे, कढीपत्ता, लसूण, एक अख्खा लसणाची काडी घेतलेली आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर इथे खोबरं घेतलं आहे भाजायला, खोबरं छान भाजून घ्यायचं आहे.
हे खोबरं लालसर खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे भाजून झालेलं आहे आपलं. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर कांदा घातला आहे आपण. कांद्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावर चांगला कांदा परतवून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा तेल टाकलं आहे मी त्याच्यावर आणि हा छान प्रकारे कांदा आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे लालसर रंगाचा गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. आता आपण हा कांदा काढून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं घेतलं इथे, त्यामध्ये खोबरं छान बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे याच्यात घालून आपण आधी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यानंतर त्यात घातला आहे टोमॅटो, तीन छोटे टोमॅटो घेतले होते. नंतर हा भाजून घेतलेला कांदा आहे तो पण त्यात घातला आहे आणि छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. इथे एक मोठं पातेलं ठेवलं आहे मी तापायला गॅसवरती. पातेलं छान तापलं की तेल टाकलं त्याच्यात, एक वाटी साधारण तेल टाकले. त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे थोडेसे तडकले की आपण वाटलेला मसाला हा त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता छान मोठ्या गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनटं लागतात हा मसाला फ्राय व्हायला. छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला फ्राय करून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर त्याच्यात टाकली हळद, दोन छोटे चमचे हळद घातली आहे. त्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे काश्मीरी लाल पावडर, मिरची पेस्ट टाकली आहे तीन चमचे. हा घरगुती गरम मसाला आहे, हा घरी बनवलेला काळा मसाला आहे माझा. हा तीन चमचे काळा मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर धने जिरे, लवंग, दालचिनी, वेलची हे सगळं वाटलेला मिक्स मसाला आहे तो टाकला दोन चमचे. आता हे बघा, हे धुवून झालेले खेकडे आहेत इथे. मसाला छान फ्राय झाला आहे बघा, तेल सुटलं आहे त्याला, मसाल्याने छान छान तेल सोडलं, सगळा मसाला व्यवस्थित फ्राय झाला, कडा सुटायला लागल्या. सगळं परतवून घेतलं आहे आपण इथे व्यवस्थित की आपल्याला त्याच्यामध्ये खेकडे टाकायला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीलाच आपण पाणी नाही टाकणार आहोत, आपण असे खेकडे त्याच्यामध्ये सगळे टाकून घेणार आहोत. किती सुंदर मोठे मोठे आंगडे आहेत ना, वा.
आता हे सगळे आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेत. आता ह्या सगळं व्यवस्थित मसाला त्याला कोटिंग होईल असं आपण फ्राय करून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला त्याला लागतो, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हे बघा, त्यामुळे त्याच्या आतमध्ये मसाला शिरेल, मीठ आणि मसाला त्यात व्यवस्थित शिरेल आणि ते चवीला खूप छान लागतील. तर असं मी छान परतवून घेतलं आहे. यावेळेला आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. तर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं बारीक मंद गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान वाफ आली आहे ना. आणि मसाला पण याच्यामध्ये व्यवस्थित शिरला आहे आणि बाजूनी तेल पण सुटलेलं आपल्याला दिसतंय. तर थोडीशी मी याच्यावरती कोथिंबीर घातली आहे, त्याच्याने आपला स्वाद वाढतो. हे बघा याच्यामध्ये पाणी आपल्या आवडीनुसार आपल्याला किती ग्रेव्ही करायची त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे साधारण मी दीड तांब्या पाणी घातलं आहे आता. आणि मोठ्या गॅसवरती आता ह्याला एक उकळी काढून घ्यायची. हे व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि गॅस मोठा करून उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं आहे आपल्याला ह्याच्यावर. आणि इथे जे आंगड्यांचं पाणी होतं ते पाणी आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत. एक उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये ते पाणी टाकले सगळं. ह्या पाण्यामध्येच खरी चव असते, त्याच्यामुळे आमटीला एक खूप सुंदर स्मेल पण येतो आणि चव पण येते. थोडीशी कोथिंबीर घातली आणि परत झाकण ठेवून वाफवून घेतलं आहे. तर साधारण आता वीस ते पंचवीस मिनटं झाल्यानंतर हे खेकडे शिजतात. हे बघा किती सुंदर उकळी आलेली आहे. अशा प्रकारे शिजल्यानंतर ह्याचा रंग बदलला आहे, म्हणजे हे लाल रंगाचे झालेत, म्हणजे आमटी आपली तयार झालेली आहे खेकड्यांची. खूपच सुंदर लागतो हा रस्सा, तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आवडतो की नाही, तुम्ही कुठून बघताय हे सगळं मला कमेंट करायला विसरू नका. हे बघा खेकड्याची आमटी खूपच सुंदर झाली आहे. आपल्याला जशी हवी तशी आपण ह्याचा थिकनेस कमी किंवा जास्त, पातळ किंवा घट्ट पण ठेवू शकतो. तर ही पिण्यासाठी खूपच सुंदर लागते, म्हणून मी थोडीशी पातळ ग्रेव्ही केलेली आहे. त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही नक्कीच करू शकता. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू करायला विसरू नका. तर ही बघा सुंदर झालेली, याच्यावर मी कोथिंबीर टाकली आहे. ही तयार आहे आपली खेकड्याची रस्सा भाजी. तर ही ग्रेव्ही तुम्ही भाता गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही सर्व करू शकता. वा मस्त.